संतोषीमातेची आरती. तुझे स्वरूपपाहता मनमाझे रमले, मी तू पण हे अवघे निरसुनिया गेले. जितुके दिसे तितुके तरधूप झाले, तुझिया प्रसादे मम अज्ञान हरले. जय देवी जय देवी जय माता संतोषी, आरती ओवाळीता मन माझे हरषी. आशीर्वाद देऊनी मज दीना उद्धारी तू, दुःख दारिद्र्य माझे प्रसादे हरी तू. अज्ञान अहंकार रिपु दोन माझे, प्रसादे तुझिया जनी नाशवी तू. जय देवी जय देवी जय माता संतोषी, आरती ओवाळीता मन माझे हरषी. होता कृपा तुझी संकटे नष्ट होती, दारिद्र्य अवघे दुःख अज्ञान सारे. मोदे प्रथिता तुझ तेज निलोपती, धनधान्य भरुनिया मन कामना पुरती. जय देवी जय देवी जय माता संतोषी, आरती ओवाळीता मन माझे हरषी. आरती ओवाळीता मन माझे हरषी, मन माझे हरषी.